शासकीय जागेमध्ये अनधिकृत गाळे; महसूल आणि वन विभागाकडून कारवाईस टाळाटाळ करणाऱ्या वनपरिक्षेत्र सुजय कोळी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा कशा पद्धतीने रस्त्यालगत जमिनी बळकावण्याचा गोरखधंदा pwd डहाणू वन विभागाच्या आशीर्वादामुळे सुरू आहे. डहाणू तालुक्यातील कासा येथे डहाणू जव्हार नाशिक महामार्गालगत वन विभागाच्या जागेवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत शेड उभारले आहेत. वारंवार ग्रामस्थांनी तक्रारी केल्यानंतर सुद्धा वनपरिक्षेत्र अधिकारी सुजय कोळींसह गिरीश साळवी कोणत्याही प्रकारे कारवाई करत नसल्यामुळे शासकीय वन जागेवर अतिक्रमण करून शासकीय जागा बळकावण्याच्या प्रकाराला आळा घालण्यास असमर्थ ठरलेल्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करावी म्हणून मागणी होती. खोटे दस्तऐवज बनवून शासकीय जागेवर खासगी जागा दाखवून चक्क ग्रामपंचायतीकडे घरपट्टीची मागणी होताना दिसते. कागदपत्रांची हेराफेरी करून या ठिकाणी बांधकाम करणाऱ्या पोलीस प्रशासनासह महसूल वन विभाग काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले. तर वन विभागाची चौकी अजूनपर्यंत अतिक्रमण विळख्यात असून सुजय कोळी यांना अजूनही चौकीला सुरक्षितता अतिक्रमण हटवता आलं नाहीये. एकंदरीत वन विभागाचे कर्मचारी शासनाचा पगार घेऊन महाराष्ट्र शासन वन विभागाच्या जमिनी परप्रांतीयांच्या घशात घालण्याचे काम कर्मचारीच करत असल्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दोषी असणाऱ्या वन अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा भूमिपुत्र संघटनेने दिला.